नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. संजीवनी मल्टीपर्पज फाउंडेशन संचलित डॉक्टर दीपक पाटील नर्सिंग इन्स्टिट्यूटमध्ये नव्या बॅचचे जल्लोषात स्वागत. बोर पाडळी, तालुका पन्हाळा येथील संजीवनी मल्टीपर्पज फाउंडेशनच्या वतीने संचलित डॉक्टर दीपक पाटील नर्सिंग इन्स्टिट्यूट येथे नव्याने सुरू झालेल्या नर्सिंग बॅचचे विद्यार्थ्यांचे स्वागत मोठ्या उत्साहात पार पडले आहे. या स्वागत समारंभात विद्यार्थ्यांचा गुलाबपुष्प, स्वागतपत्र व ओळखपत्र कार्यक्रमाच्या माध्यमातून मानाचा मुजरा करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दीपक पाटील व मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर स्मिता पाटील मॅडम व प्राचार्य माननीय महेश बामणी सर, प्राध्यापक वर्ग आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना डॉक्टर दीपक पाटील म्हणाले की, नर्सिंग हे केवळ एक शिक्षण नसून सेवाभावाचे आणि माणुसकी जपण्याचं कार्य आहे. आपल्या संस्थेचा उद्देश गुणवत्तापूर्ण शिक्षण देत समाजासाठी कुशल नर्सेस घडवण्याचा आहे. विद्यार्थ्यांनीही या कार्यक्रमात आपलं मनोगत व्यक्त करत संस्थेच्या स्वागत पद्धतीचे कौतुक केले. स्वागतानंतर संस्थेच्या नियमावलीची माहिती, अभ्यासक्रमाचे स्वरूप आणि भविष्यातील संधी यावरही सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मेघा मोरे व सोनाली चव्हाण यांनी तर आभार प्रदर्शन विशाल दिवटे यांनी केले. या स्वागत सोहळ्याने नवख्या विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वासाचे आणि प्रेरणेचे नवीन बीज पेरले गेले. धन्यवाद. प्रतिनिधी शंकर कुंभार, CBS News Marathi, Panhala.